भारताच्या प्राचीन लोककथांमध्ये, विशेष करून वेताळ पंचवीशीमध्ये, वेताळ हा एक असा भयान आत्मा आहे जो मृतदेहात प्रवेश करतो आणि त्याला पुन्हा जिवंत करतो. तो साधारणपणे स्मशानभूमीत किंवा निर्जन भयान ठिकाणी वास करतो. वेताळ हा बुद्धिमान आणि कपटी असतो, जो आपल्या बळींना प्रश्न विचारून किंवा कठीण परिस्थिती निर्माण करून अडकवतो. त्याच्या कथांमध्ये नेहमीच एक गूढता आणि नैतिक पेच असतो. तो फक्त रात्रीच्या वेळी सक्रिय असतो आणि त्याचा प्रभाव अतिशय शक्तिशाली मानला जातो. याच माहितीवर आधारित आजची एक थरारक आणि भयानक वेताळाची कथा आहे. या कथेतील रहस्य उलगडण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. 2024 सालचा हिवाळा होता. मी अर्णव माझ्या लहान भावाच्या श्रेयसच्या वाढदिवसानिमित्त त्याला घेऊन आमच्या आजोबांच्या गावी रायगड जिल्ह्यातील एका दुर्गम खेड्यात आलो होतो. गाव डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं होतं आणि त्याच्या पलीकडे घनदाट जंगल होतं, जिथे एक जुनं जीर्ण स्मशान होतं. लहानपणापासून आम्ही त्या स्मशानाबद्दल अनेक भयान कथा ऐकल्या होत्या, विशेष म्हणजे वेताळाबद्दल. पण त्या केवळ कथा आहेत असं समजून आम्ही कधीही त्याकडे गांभीर्याने पाहिलं नव्हतं. आमच्या गावाला काजळवाडी असं नाव होतं, कदाचित त्याच्या आजूबाजूच्या दाट काजळ रंगाच्या जंगलामुळे. गावात वीज होती, पण ती अनियमित होती आणि अनेकदा रात्रीच्या वेळी खंडित होत असे. स्मशानाकडे जाणाऱ्या वाटेवर एक जुनं वाळलेलं पिंपळाचं झाड होतं, ज्याबद्दल लोक सांगायचे की ते वेताळाचं निवासस्थान आहे. गावातील वृद्ध लोक संध्याकाळनंतर त्या दिशेने जाण्यास सक्त मनाई करत असत. श्रेयसला साहसाची खूप आवड होती. वाढदिवसाच्या रात्री जेव्हा विजेचा पुरवठा खंडित झाला आणि संपूर्ण गाव अंधारात बुडालं, तेव्हा श्रेयसने मला हट्ट केला की आपण स्मशानात जाऊन वेताळाबद्दलच्या कथांची सत्यता पडताळून पाहूया. मी त्याला खूप समजावलं, पण तो ऐकेना. शेवटी त्याला एकटं सोडून जाण्याची भीती वाटल्याने मी नाईलाजाने त्याच्यासोबत जायला तयार झालो.
आम्ही दोघे हातात कंदील घेऊन स्मशानाकडे निघालो. स्मशानात शिरताच हवेत एक अनामिक गारवा जाणवला. चंद्र ढगांमध्ये लपला होता आणि पिंपळाच्या झाडाची विशाल, भीतीदायक सावली सर्वत्र पसरली होती. जुन्या भिंती, मोडकी लाकडं आणि वाळलेली फुलं सर्वत्र विखुरलेली होती. श्रेयस सुरुवातीला उत्साहात असला तरी आता त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. अचानक पिंपळाच्या झाडाहून एक कर्कश, भयानक आवाज आला, जसे कोणीतरी हसतंय. पण ते मानवी हसणं नव्हतं. आम्ही दोघेही थबकलो. कंदिलाचा प्रकाश थरथरू लागला. झाडाच्या एका फांदीवर एक आकृती दिसली. एक मानवी शरीर, पण ते उलटे टांगलेले होते आणि त्याचे डोळे भयानकपणे चमकत होते. ते शरीर हळूहळू खाली सरकू लागलं. अर्णव, हे काय आहे? श्रेयसच्या आवाजात भीती होती. त्या आकृतीने जमिनीवर उतरून आमच्याकडे पाहिलं. तो एक पुरुष होता, पण त्याचा चेहरा विकृत झालेला होता आणि त्याच्या डोळ्यात कोणतीही भावना नव्हती. त्याच्या तोंडातून एक थंड थरारक आवाज बाहेर पडला. कोण आहात तुम्ही आणि माझ्या राज्यात काय शोधत आहात? तो वेताळ होता. माझी बोलती बंद झाली. श्रेयस माझ्या मागे लपला. वेताळाने एक पाऊल पुढे टाकलं आणि त्याच्या डोळ्यातून एक भयान ऊर्जा बाहेर पडू लागली. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, वेताळ म्हणाला. जर तुम्ही योग्य उत्तर दिलं नाही तर तुमचं काय होईल ते तुम्हाला माहीत आहेच. त्याने एक भयानक हसू दिलं. एक राजा होता ज्याला दोन पुत्र होते. एक खूप दयाळू होता आणि नेहमी इतरांना मदत करायचा, तर दुसरा अत्यंत क्रूर आणि स्वार्थी होता. एके दिवशी क्रूर पुत्राने आपल्या वडिलांचा खून केला आणि राजाची गादी बळकावली. दयाळू पुत्र जंगलात पळून गेला. काही वर्षांनी दयाळू पुत्र परत आला आणि त्याने आपल्या भावाला ठार करून राज्याचा ताबा घेतला. आता सांगा, या कथेत कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य? आणि या दोघांपैकी सर्वात मोठा अपराधी कोण? आम्ही दोघेही विचारात पडलो. हा केवळ एक प्रश्न नव्हता, तर एक नैतिक पेच होता. वेताळाची भयानक पार्श्वभूमी. गावातील जुन्या कथांनुसार ज्या पिंपळाच्या झाडावर वेताळ वास करत होता, तिथे कित्येक शतकांपूर्वी एका राजाने विश्वासघाताने आपल्याच भावाची हत्या केली होती आणि त्याच्या आत्म्याला कधीही मुक्ती मिळाली नाही. तो आत्माच वेताळ बनला आणि तेव्हापासून तो निष्पाप लोकांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्या बुद्धीची परीक्षा घेतो.
जो त्याला योग्य उत्तर देऊ शकत नाही त्याचा जीव घेतो आणि त्यात त्याला स्वतःचा गुलाम बनवतो. वेताळाचा हा खेळ अनेक वर्षापासून चालू होता आणि कित्येक लोक या स्मशानात गूढपणे गायब झाले होते. आम्ही विचारात असताना वेताळीची नजर आमच्यावर खिळलेली होती. त्याच्या डोळ्यात एक हिंसक चमक होती. श्रेयस माझ्या कानात पुटपुटला, दादा, तू विचार कर, मला खूप भीती वाटते. अचानक मला एक कल्पना सुचली. वेताळा, मी म्हणालो, या कथेत दोन्ही भाऊ अपराधी आहेत. क्रूर पुत्राने वडिलांना मारून पाप केलं, पण दयाळू पुत्रानेही आपल्या भावाला मारून तेच पाप केलं. सर्वात मोठा अपराधी क्रूर पुत्र होता, कारण त्यानेच पापाची सुरुवात केली. पण दयाळू पुत्रानेही सुडापोटी रक्ताचे नाते तोडले, त्यामुळे त्याचेही कृत्य योग्य नव्हते. माझे उत्तर ऐकून वेताळाचा चेहरा बदलला. त्याच्या डोळ्यातील चमक कमी झाली. तो शांतपणे म्हणाला, तुझं उत्तर बरोबर आहे मानवा. माझ्या प्रश्नाचं योग्य उत्तर देणारा तू पहिलाच आहेस. आम्हाला वाटलं की आता वेताळ आम्हाला जाऊ देईल, पण त्याने एक विचित्र स्मित हास्य केलं. तुम्ही वाचलात असं तुम्हाला वाटतंय का? आम्हाला काही कळायच्या आत वेताळाने त्याच्या हातातील हत्यार आमच्या दिशेने फिरवला. स्मशानात एक भयान वादळ सुरू झालं. वाऱ्याच्या वेगाने पिंपळाचे पाणी आणि माती आमच्या अंगावर आदळू लागली. वेताळ हसायला लागला. हे हसणं इतकं भयानक होतं की ते थेट आमच्या काळजात शिरलं. तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, पण तुम्ही माझं वास्तविक स्वरूप ओळखलं नाही, वेताळ गर्जना करत म्हणाला. तो माझ्या दिशेने धावला. मला काही कळायच्या आत त्याने माझ्या शरीरात प्रवेश केला. मला माझ्या शरीरावरचा ताबा गमावल्याचं जाणवलं. माझा आत्मा माझ्या शरीरातून बाहेर ओढला जात असल्याचं मला जाणवलं. मी माझ्या शरीरातून बाहेर पडलो आणि माझ्या डोळ्यासमोर माझ्या शरीरावर ताबा मिळवलेला वेताळ उभा होता. त्याने माझ्या डोळ्यांनी श्रेयसकडे पाहिलं. श्रेयस भयानक घाबरला होता. त्याच्या चेहऱ्यावर मृत्यूची भीती स्पष्ट दिसत होती. माझ्याच शरीरातून वेताळाने श्रेयसकडे एक भयानक स्मितहास्य केलं. आता मी मुक्त झालो आहे, वेताळ माझ्या आवाजात म्हणाला, आणि आता माझ्या प्रश्नाची उत्तरे द्यायला मी स्वतःच तयार आहे. श्रेयसची किंकाळी स्मशानाच्या भयान शांततेत विरून गेली आणि मी माझा आत्मा माझ्याच शरीरातून वेताळाला श्रेयसचा बळी घेताना पाहिलं.
आत्मा माझ्याच शरीरातून बाहेर पडलेला भयानक स्मशानाच्या अंधारात तरंगत होता. माझ्या शरीरावर आता वेताळाने पूर्णपणे ताबा मिळवला होता. मी हताशपणे पाहिलं. माझ्या डोळ्यांनी, माझ्याच हाताने वेताळ श्रेयसकडे वळला. श्रेयसच्या डोळ्यातील भीती आणि माझ्यासाठीची आर्तता आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. तो थरथरत शरीरापासून दूर सरकत होता. वेताळ माझ्या शरीरातून म्हणाला, आता प्रश्न विचारण्याची वेळ माझी नाही, तर उत्तर देण्याची वेळ तुझी आहे, लहानग्या. श्रेयसची किंकाळी स्मशानाच्या भयान शांततेत विरून गेली. मी पाहिलं, वेताळाने त्याला जमिनीवरून उचललं आणि क्षणात त्या पिंपळाच्या झाडाकडे नेलं, जिथे काही वेळापूर्वी वेताळ स्वतः उलटा टांगलेला होता. श्रेयसच्या शरीरातून जीव ओढून घेतल्याचं मला जाणवलं. माझ्या लहान भावाचा निष्पाप आत्मा माझ्या डोळ्यासमोर विरून गेला. मी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण माझा आवाज माझ्या घशातून बाहेर पडत नव्हता. माझा आत्मा त्या भयान स्मशानात एकाकी फिरत होता. माझ्या शरीरावर झालेल्या वेताळाच्या ताब्याला आणि श्रेयसच्या मृत्यूला हताशपणे पाहत. सूर्य उगवला, पण त्या दिवशी काजळवाडीवर अंधाराचं साम्राज्य होतं. माझं शरीर, ज्यावर वेताळाचा ताबा होता, सकाळी गावात परतलं. गावातील लोकांना वाटलं की मी आणि श्रेयस रात्री जंगलात भटकलो होतो. पण माझ्या डोळ्यातली ती भयान चमक, माझ्या चेहऱ्यावरचं ते थंड, क्रूर हास्य कुणाच्याही लक्षात आलं नाही. श्रेयसचा मृतदेह माझ्या खांद्यावर होता. तो अगदीच निर्जीव दिसत होता. मी म्हणजे वेताळाने ताब्यात घेतलेलं माझं शरीर. श्रेयसच्या मृत्यूचं कारण अपघात असं सांगितलं. गावातील लोक हळहळले, पण कुणालाही संशय आला नाही. मी श्रेयसच्या अंत्यसंस्कारात शांतपणे भावनाशून्य होऊन बसलो होतो. माझा आत्मा आता माझ्या शरीराभोवतीच घुटमळत होता. वेताळाच्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार होत होता. आता वेताळ माझ्या शरीरातून पूर्णपणे सक्रिय झाला होता. दिवसा तो एका सामान्य माणसाप्रमाणे वावरत असे, पण रात्रीच्या वेळी त्याचं खरं रूप समोर येत असे. गावात गूढ घटना घडू लागल्या. गुरंढोरं अचानक गायब होऊ लागली. रात्रीच्या वेळी लोकांच्या घराबाहेरून विचित्र आवाज येऊ लागले. काही दिवसातच गावातील लहान मुलं आणि वृद्ध लोक रात्रीच्या वेळी स्मशानाच्या दिशेने जाताना दिसू लागले आणि परत कधीच आले नाही. गावात भीतीचं वातावरण पसरलं.
माझा आत्मा पाहू शकत होता की वेताळ माझ्या शरीरातून गावातील लोकांना कसा बळी बनवत होता. तो त्यांना आपल्या प्रश्नांमध्ये अडकवत असे, त्यांना नैतिक कोंडीत पाडत असे आणि जे उत्तर देऊ शकत नव्हते त्यांना तो स्मशानात घेऊन जात असे. मी माझ्या डोळ्यांनी लोकांना घाबरलेले, हताश पाहिले. माझ्याच शरीरातून वेताळ त्यांचा जीव घेत होता आणि मी काहीही करू शकत नव्हतो. एका रात्री वेताळ माझ्या शरीरातून माझ्याच आजोबांच्या घरी गेला. आजोबा चिंतेत होते. त्यांनी वेताळाला माझ्या शरीरातून विचारलं, अर्णव, काय चाललंय गावात? असं कधीच नव्हतं झालं. वेताळाने एक थंड हसू दिला. काळ बदलतोय आजोबा, तो माझ्या आवाजात म्हणाला. काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे कोणाकडेच नाहीत. आजोबांनी माझ्या डोळ्यात पाहिलं, पण त्यांना ती रिकामी, निस्तेज नजर कळली नाही. वेताळ त्यांना एक प्रश्न विचारण्याच्या तयारीत होता, पण अचानक एका जुन्या ओळखीच्या साधूने गावात प्रवेश केला. हे तेच साधू होते ज्यांनी लहानपणी आम्हाला वेताळाच्या कथा सांगितल्या होत्या. त्यांना पाहताच वेताळाच्या माझ्या शरीरातील चेहऱ्यावर एक सूक्ष्म बदल दिसला. साधू थेट माझ्याकडे आले. त्यांनी माझ्या डोळ्यात पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर चिंता पसरली. अर्णव, तू ठीक नाहीस. तुझ्या शरीरात काहीतरी अशुद्ध शक्ती आहे. वेताळ माझ्या शरीरातून म्हणाला, तू कोण आहेस म्हाताऱ्या आणि मला काय शिकवतोस? साधू म्हणाले, मी तुला ओळखतो वेताळा. तू आता या निरपराध मुलाच्या शरीरात वास करत आहेस, पण तुझी शक्ती मर्यादित आहे. तू प्रश्नांमध्ये लोकांना अडकवतोस, पण आता मी तुला प्रश्न विचारतो. साधूने एक तावीज काढला आणि तो माझ्या वेताळाच्या ताब्यात असलेल्या शरीरासमोर धरला. तावीजातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. वेताळ माझ्या शरीरातून वेदनेने ओरडला. त्याला तो प्रकाश सहन होत नव्हता. साधू म्हणाले, तुझं मूळ पाप काय होतं वेताळा? तू काय इतका क्रूर झालास? तू ज्याला मारलं तो तुझाच भाऊ होता. तुझ्या रक्तातल्या नात्याला तू का संपवलं? जर तुला खरंच मुक्ती हवी असेल तर तुला तुझ्या पापाची कबुली द्यावी लागेल. वेताळ माझ्या शरीरातून थरथरू लागला. त्याला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नव्हतं. त्याला स्वतःच्या पापाची कबुली द्यायची नव्हती. माझ्या शरीरातून एक भयंकर द्वंद्व सुरू झालं. वेताळ माझ्या शरीरावरचा ताबा सोडायला तयार नव्हता आणि साधू त्याला उत्तर देण्यासाठी भाग पाडत होते. माझा आत्मा हे सर्व पाहत होता. मला जाणवलं की हीच माझ्यासाठी आणि माझ्या गावासाठी एकमेव संधी आहे. मी माझ्या आत्म्याच्या सर्व शक्तीने साधूच्या बोलण्याला बळ दिलं. मी वेताळाला माझ्या शरीरातून उत्तर देण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न करत होतो. वेताळ माझ्या शरीरातून वेदनेने ओरडला, मी त्याला मारलं, कारण मला सत्ता हवी होती." त्याने हे कबूल करताच साधूच्या ताविजातून आणखी तीव्र प्रकाश बाहेर पडला. वेताळ माझ्या शरीरातून बाहेर ओढला जाऊ लागला. माझा आत्मा आणि साधूची शक्ती यामुळे वेताळाला माझ्या शरीरातून बाहेर पडणं भाग पडलं. वेताळ माझ्या शरीरातून बाहेर पडताच तो एक भयानक काळ्या धुराच्या ढगात रूपांतरित झाला आणि स्मशानाच्या दिशेने वेगाने अदृश्य झाला. मी जमिनीवर कोसळलो. साधूंनी मला सावरलं. मी शुद्धीवर आलो, पण माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. मला श्रेयस आठवला आणि माझ्या डोळ्यातून अश्रू थांबले नाहीत. साधू म्हणाले, "वेताळ निघून गेला आहे बाळा. त्याला त्याच्या पापाची कबुली द्यावी लागली आणि त्यामुळे त्याला तुझ्या शरीरातून बाहेर पडावं लागलं." मी साधूंना विचारले, "पण श्रेयस, तो परत येईल का?" साधूने दुखाने मान हलवली. "त्याचा आत्मा शांत झाला आहे बेटा. त्याला मुक्ती मिळाली आहे, पण तू आता मुक्त आहेस." काही दिवसांनी गावातील वातावरण शांत झालं. लोक सुरक्षिततेची भावना अनुभवू लागले. पण मला मात्र आतून शांतता मिळत नव्हती. माझ्या शरीरावर वेताळाने केलेल्या अत्याचाराच्या खुणा होत्या आणि श्रेयसच्या आठवणींनी माझं मन सोलून निघालं होतं. एक संध्याकाळ मी स्मशानाजवळच्या पिंपळाच्या झाडाखाली बसलो होतो. अचानक मला एक लहान अस्पष्ट प्रकाश दिसला. तो श्रेयसचा आत्मा होता. तो माझ्याकडे पाहून हसला आणि मग तो प्रकाश आकाशात विरून गेला. मला जाणवलं की श्रेयसला मुक्ती मिळाली आहे आणि तो आता शांत आहे. मी डोळे मिटले. वेताळ निघून गेला होता, पण त्याने माझ्यावर, माझ्या गावावर आणि माझ्या कुटुंबावर जी छाप सोडली होती ती कधीही पुसली जाणार नव्हती. मी आता फक्त एका नव्या सुरुवातीची आशा करू शकत होतो, एका आयुष्याची जिथे वेताळाची सावली नसेल, पण श्रेयसची आठवण कायम राहील. मी उठलो आणि गावाच्या दिशेने चालू लागलो. माझ्या मनात एक नवीन संकल्प होता. मी आता त्या स्मशानाची आणि त्या पिंपळाच्या झाडाची काळजी घेईन, जेणेकरून वेताळासारखी दुसरी कोणतीही शक्ती पुन्हा इथे वास करू शकणार नाही. आणि मी श्रेयसच्या स्मृती कायम जपून ठेवेल, त्याच्या साहसाची आणि त्या भयानक रात्रीची आठवण म्हणून. आणि मी त्या प्रत्येक आत्म्यांसाठी एक जागा तयार करेन, ज्यांना आवाज नाही, ज्यांचं दुःख ऐकलेलं नाही, ज्यांच्या प्रश्नांना कोणी उत्तर दिलं नाही. वेताळाचं तांडव संपलं होतं, पण त्या तांडवाने मला शिकवलं होतं की प्रत्येक अशांत आत्मा मागे एक अनुत्तरित वेदना सोडून जातो आणि त्या वेदनांची कबुलीच त्यांना मुक्ती देऊ शकते. मी ठरवलं, आता फक्त आठवणींना जपायचं नाही, तर त्या पिंपळाच्या झाडाखाली दर अमावस्येला दिवा लावायचा, श्रेयससाठी आणि त्या प्रत्येकासाठी ज्यांची कहाणी अर्धवट राहिली होती. आजही गावातले लोक म्हणतात की रात्री उशिरा स्मशानाजवळ कोणी गेलं तर एक शांत दिवा तिथे तेवत असतो आणि पिंपळाच्या झाडाखालून एक गूढ शांतता पसरते. कदाचित वेताळ निघून गेला, पण त्याच्या सावलीतून जन्मलेली माझी जागरूकता, माझी जबाबदारी ती इथं जिवंत आहे. आणि कदाचित म्हणूनच त्या तांडवाचं शेवटचं पाऊल आता शांततेच्या तालावर उमटतंय. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.